उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये याप्रमाणे सलग दोन महिन्याचे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात पडल्याने सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना रक्षाबंधनच्या या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर आभार देखील व्यक्त करण्यात आले. धुळे जिल्हाधिकारी कार्यालय येथील सभागृहात लाडकी बहीण योजनेचा शुभारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस सर्व लाडक्या बहिणींनी देवेंद्रजी फडणवीस यांना सदर योजना लागू केल्याने रक्षाबंधन निमित्त शुभेच्छा दिल्या व आभार व्यक्त केले.
करिश्मा योगेश आपटे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना योजनेची माहिती मला अंगणवाडी सेविका यांच्याकडनं मिळाली. त्या योजनेचा लाभ मला मिळाला. पंधराशे रुपये प्रमाणे दोन महिन्याचे तीन हजार रुपये माझ्या खात्यावर जमा झाले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेने जो आधार आम्हाला त्यामुळे जो आधार आम्हाला मिळाला आहे. आज मी परित्यक्ता आहे. माझ्या मुलीची मी फीस वगैरे भरू शकत नाही, पण लाडकी बहीण योजनेमुळे मला तो लाभ मिळाला आहे सर, की मी माझ्या मुलीची त्या पैशांनी फी भरू शकते. त्यामुळे आम्ही सर्व बहिणी रक्षाबंधन निमित्त ही रक्षाबंधन नेहमी लक्षात ठेवू.